तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिर परिसरातला झरा 35 वर्षांनी वाहू लागलाय. पण हा झरा अनेक वर्षांपासून बंद का होता? तर मंदिर परिसरातला झरा जेथून वाहतो त्याला श्री गोमुख तीर्थकुंड म्हणतात. या तीर्थकुंडात क्षार, शेवाळ आणि नाणी अडकली होती, म्हणून तो बंद होता. आता या 6 फुटी दगडी बांधकाम असलेल्या तीर्थकुंडाचं काम सुरू आहे. झऱ्यात असलेलं क्षार, शेवाळ काढून टाकल्यानंतर हा झरा पुन्हा वाहू लागलाय. झऱ्याच्या मार्गात 1986 सालची नाणी सुद्धा सापडली आहेत. झऱ्यातून येणारं पाणी देवीच्या स्नानासाठी वापरलं जातं. बालाघाटच्या डोंगर रांगातील पाणी नैसर्गिकरित्या झऱ्यातून वाहतं असं स्थानिकांचं म्हणणं आहे. पण या झऱ्यातील पाण्याविषयी एक आख्यायिका सांगितली जाते. गरीबनाथ नावाचे महंत होते. ते जेव्हा काशीला गेले तेव्हा त्यांनी सोबत लिंबू आणि काठी नेली होती. त्या वस्तू त्यांनी गंगेत सोडल्या, ज्या गोमुख तीर्थकुंडात पुन्हा पाहायला मिळाल्या. तेव्हापासून गोमुख तीर्थकुंडात गंगेचं पाणी येतं अशी भाविकांची श्रद्धा आहे. आता हा झरा 35 वर्षांनी सुरू झाल्यानं भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.